नाहीये. तुम्ही मगाशी म्हणला की खूप मोठ्या मनाने लोक आता म्हणायला लागले राज्यामध्ये की ठीक आहे, आमचं चुकलं. हा त्यांचा मनाचा मोठेपण आहे. चुकलं म्हणणं तर खरंच कौतुकाची गोष्ट आहे की ते म्हणाले की चुकलंय. पण सतीश अण्णा, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तुमची ती घटना चुकली तुम्ही म्हणताय, पण ज्या उद्धवजींच्या वडिलांनी स्वतःचा शून्यातून पक्ष काढला आणि हयात असताना उद्धवजींना पक्ष प्रमुख केलं, ज्या आदरणीय पवार साहेबांनी स्वतः पक्ष स्थापन केला, तुम्ही सगळ्यांनी त्यांना स्थान दिली, आजही त्याच्या लढाई आज कोर्टात चालली आहे. मग त्या कोर्टाची केस तुम्ही परत घेणार का? मी तर नाही घेणार. मग तुम्ही जर चुकी केली म्हणताय तर मग सोयीप्रमाणे चूक होत नाही. जर चूक झाली असेल तर सगळे बदल घेतले पाहिजेत. कोर्टातली केस तुम्ही मागे घ्या, मग कुछ बात है, नाहीतर.